हॅलो गाईज, आज मी अ, चक्क स्वर्गात आहे असं समजा.
हा हा अरे हा,
आणि खूप दिवसानंतर इच्छा होती की यायची करून, ती आज ह्याच्यामुळे पूर्ण झालेली आहे ब्रो. आणि साक्षात विठ्ठल आहेत आपल्यासोबत इथे. चला जवळून दाखवूया आम्हाला, आम्ही तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवतो.
काय पाहिजे आता मरायचं
हॅलो गाईज, आम्ही आज खूप दिवसानंतर बाहेर आलेलो आहे आणि मस्त अ, वातावरण आहे, शांतता डोक्यालाही आणि मनालाही.
कनेक्ट करू शकतो. बढिया.
काय बोलू काही कळत नाही, तरी पण ब्लॉगिंग चालू आहे. काय करावं माणसाने. गाणं तर तुम्ही ऐकतातच बॅकग्राऊंड, शांतता.
आता बघणार आम्ही महादेव.
हां, तुम्हाला महादेवांचं दर्शन आता विठ्ठलाचं तर झालेलं आहे. सर्वात पहिलं तर आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं, पण त्याचा फोटो मी ब्लॉगमध्ये ॲड करेन.
करू नये. ओके, व्लॉग नाही केला तो,
हां, ब्लॉग नाही केला पण फोटो ॲड करेल.
डोकं नव्हतं चालत ना,
आणि तेव्हा डोकं पण नव्हतं चाल
भेजा कम है इसलिए
चालता चालता.
छोटे हाइट में छोटा भेजा
चला
इसलिए भूल गई. कुठे आहे महादेव?
आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट महादेव दाखवतो.
बट.